नमस्कार मित्रांनो, फेक नरेटिव्ह याबाबत बोलताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक महत्त्वाचं विधान केलं आहे. ते म्हणाले की महाराष्ट्रात फेक नरेटिव्हची मालकीण sharad pawar यांची कन्या सुप्रिया सुळे आहे असं ते म्हणालेत. तर ऐकूयात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस फेक नरेटिव्ह याबाबत काय बोलले.
अशाच प्रकारचे खोटे नरेटिव्ह आज पसरवले जात आहेत आणि या खोट्या नरेटिव्हची जी फॅक्टरी तयार झाली आहे, दुर्दैवाने त्या फॅक्टरीची मालकी अलीकडच्या काळामध्ये आमचे ज्येष्ठ नेते sharad pawar साहेब आणि त्यांची कन्या सुप्रियाताई सुळे यांच्याकडे गेली आहे. या ठिकाणी येऊन सांगतात की आमच्या महाराष्ट्रातले उद्योग चालले आहेत, आमच्या मुलांच्या हाताला काम कसं मिळेल, आमच्या येथे हिंजवडीतनं मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी 36 कंपन्या बाहेर गेल्या आयटीच्या. मी शेवटी माहिती काढली, म्हटलं रोज सांगतात 36 कंपन्या गेल्या, 36 कंपन्या गेल्या. माझ्या लक्षात आलं 19 कंपन्यांनी आपलं नवीन कॅम्पस सुरू केलं, ते त्यांनी या ठिकाणी सुरू न करता दुसरीकडे कॅम्पस सुरू केलं, आपला विस्तार दुसरीकडे केला, पण तो विस्तार महाराष्ट्राच्या बाहेर नाही केला, महाराष्ट्रातल्या टियर 2 सिटीमध्ये केला, कारण तिथे त्यांना जास्त फायदा मिळतो म्हणून इथलं कायम ठेवून त्यांनी संभाजीनगरला केलं, त्यांनी नागपूरला केलं, त्यांनी नाशिकला केलं. आणि या 19 पैकी 17 लोकांनी महाविकास आघाडीच्या काळात केलं आणि 2 लोकांनी आमच्या काळामध्ये केलं. मात्र हे रोज सांगतात की हिंजवडीच्या IT पार्कमधनं या ठिकाणी कंपन्या चालल्या आहेत आणि म्हणून या फेक नरेटिव्हच्या फॅक्टरीला मी सांगू इच्छितो, 2014 ते 19 मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो. 2014 ते 19 थेट परकीय गुंतवणुकीमध्ये या ठिकाणी महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर होता, पहिल्या क्रमांकावर.